नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश आणि भूमी बाजूला असतात, तर अथर्व मानसी नवग्रहाच्या पूजेला बसलेले असतात. दोघेही अगदी मनापासून पूजा करत असतात आणि या सगळ्यामुळे घराचं वातावरण प्रसन्न झालेलं असतं. मात्र अभिजितच्या डोक्यात वेगळेच विचारचक्र सुरू असते. अभिजित विचार करतो की हे इन्व्हिटेशन एक्झिबिशनचं मी याच्यापर्यंत कसं पोचू? जर हे एक्झिबिशनचं मेसेज आला आहे किंवा काही माहिती मी आकाशला सांगितली नाही तर इतके दिवस मी त्याच्या गुड बुक्समध्ये येण्याचा प्रयत्न करत होतो, ते सगळे प्रयत्न वाया जातील. आकाशला सांगितलंच पाहिजे आणि आईसारख्या स्वतःचाच विचार करणाऱ्या बाईच्या नादाला लागून आकाशचं महत्त्व मी कमी करायला नको. आकाशला मला हे कळवायलाच हवं असं म्हणून तो तिथून बाजूला निघून जातो. आणि त्यानंतर गुरुजी म्हणत असतात की आता आपण नवग्रहाची पूजा म्हणजेच नऊ जे ग्रह असतात त्या नवग्रहांना खुश करण्यासाठी आणि घरातली सुखी समृद्धी वातावरण परत आणण्यासाठी ही पूजा करत आहोत आणि त्याच्यासाठी आपण नऊच्या नवग्रहांसाठी ही पूजा त्यांना खुश करण्यासाठी करत आहोत, बरोबर? तर या पूजेत कसलाही अडथळा येता कामा नये, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत असं गुरुजी हे अथर्व आणि मानसी त्याचप्रमाणे घरातल्या प्रत्येकांना सांगतात. नंतर आता पुढे गुरुजींच्या सांगितल्याप्रमाणे सगळेजण तसंच करत असतात आणि हे सगळं पाहून भूमी खूपच खुश असते. भूमी म्हणते की ही पूजा अत्यंत चांगली आहे. मनातल्या मनात तिचे विचार सुरू असतात. त्याच वेळेला आता गुरुजी म्हणतात, मला फडकं आणून द्या, वस्त्र ज्याने आपण देव पुसतो. त्याच वेळेला ज्या वस्त्राने चौरंग पुसलेला असतो तेच वस्त्र वेदांगी गुरुजींना देते आणि म्हणते की हे चालेल ना, कारण आपण याने चौरंग पुसला होता. तेव्हा वेदांगीला गुरुजी म्हणतात की तुम्ही सोफा साफ करण्याच्या वस्त्राने स्वतःचं अंग साफ करता का? नाही ना, देवांना पुसायचं आहे तर वस्त्रच लागतील. त्याच वेळेला भूमी म्हणते की एक मिनिट गुरुजी, आणि ती बाजूला जाऊन लाल रंगाचं वस्त्र आणते आणि वेदांगीला शांत करत म्हणते की गुरुजी हे घ्या वस्त्र, चांगले धुतलेले आहेत, तुम्ही वापरू शकता. तेव्हा गुरुजी हे भूमीमुळे खुश होतात आणि ते वस्त्रानेच गणपतीला पुसू शकतात आणि ते पुन्हा त्या जागी गणपतीला स्थानापन्न करतात. त्याच वेळेला वेदांगी ही भूमीकडे बघतच राहते. नंतर पुढची पूजा सुरू असते. आता गुरुजी पुढे म्हणतात की आता गणपतीला खुश करण्यासाठी आपण त्याची पूजा करणार आहोत यथासांग. त्याच वेळेला आता गुरुजी म्हणतात की सगळ्यांनी हात जोडायचे आहे आणि घराच्या यशासाठी, सुखासाठी, समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जेव्हा भूमी हात जोडून प्रार्थना करते तेव्हा तिच्या म्हणजेच वेदांगीच्या डोक्यामध्ये भलतेच विचार सुरू असतात. तिच्या डोक्यामध्ये सुरू असतं की ही भूमी खूप पुढे पुढे करते. तर अभिजित हा वर येतो, दुसऱ्या सिम वापरून आकाशला टेक्स्टाईल एक्झिबिशनमधून मेसेज पाठवतो आणि म्हणतो की चला आकाशपर्यंत आता हा मेसेज पोहोचणार. मग हा मेसेज कोणी पोचवला तर मी तर नाही पोचवलाय. आणि आकाशने विचारलं तर सांगेन मला वाटलं की त्या कंपनीने तुला सी सीमध्ये ठेवलं असणार, म्हणूनच मी तुला काही सांगितलं नाही असं सरळ आकाशला बोलून मोकळा होईन, हातवर करेन आणि आईला पण तर कळणार नाही की मी हे केलंय. तिला वाटेल की त्या टेक्स्टाईल एक्झिबिशनमधूनच आकाशला मेसेज केलाय, म्हणजे सगळं करून सवरून मी नामानिराळा झालो असं म्हणून अभिजित खुश होतो. नंतर गुरुजी म्हणतात की बरं आता पुढची पूजाविधी, आता गणपतीला वाहण्यासाठी गुलाल द्या. तेव्हा वेदांगी म्हणते की मी देते आणि ती गुलालाच्या जागी अबीर देते. गुरुजी म्हणतात की मुली याला अबीर म्हणतात, हा गुलाल नाही. तेव्हा भूमी म्हणते की एक मिनिट गुरुजी. आता ती बाजूला जाते आणि गुरुजींना गुलाल देते आणि म्हणते की गुरुजी हा घ्या गुलाल. आणि त्याच वेळेला ती आता त्यांच्या हातामध्ये गुलालाची वाटी देते. आकाश ते सगळं बघत असतो आणि या सगळ्याने आकाश खूपच इम्प्रेस झालेला असतो. नंतर आता गुरुजी ही गुलालाची वाटी तिकडे ठेवतात. पुढे गुरुजी म्हणतात की वात उजळण्यासाठी दिवा द्या. तेव्हा लगेच वेदांगी म्हणते की वातच पेटवायची आहे ना, मी पेटवते. त्याच वेळेला आता ते म्हणतात की पोरी वात पेटवायची नसते, ती उजळायची असते. आणि वेदांगी ती माचीसने लावते आणि उलट्या दिशेने ठेवते. त्यानंतर पुढे भूमी म्हणत असते की तर तुला माहीत नसेल तर तू मला विचार काय करायचं आहे ते, उगीचच देवाच्या कार्यामध्ये दुसरा कुठलाही अडथळा नको असं ती वेदांगीला समजवते. त्याच वेळेला वेदांगीला राग येतो आणि हे सगळं लांबूनच रागिनी बघत असते आणि रागिनीलाही आता वेदांगीचा राग येऊ लागलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आकाशचं भूमीवर पूर्ण लक्ष असतं. भूमी तिला म्हणते की सगळं काही करतेस ते अगदी व्यवस्थित कर. त्यानंतर पुढे गुरुजी म्हणतात की आता ही पूजा झालेली आहे तर आरतीसाठी ताट घ्यावं लागेल, म्हणूनच तू आता जा आणि आरतीसाठी ताट घे असं म्हटल्यानंतर आता वेदांगी ताट घ्यायला जाते आणि त्यातलं हळद कुंकू खाली सांडणार असतं. त्याच वेळेला भूमी जाऊन ते ताट आणि तबक पकडते आणि म्हणते की हे काय चाललंय वेदांगी तुझं, अगं तुझ्या हातातून आता हे तबक पडणार होतं. देवाकार्याच्या या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या घरात तरी हलगर्जीपणा मला चालणार नाही असं भूमी तिला ओरडते. त्याच वेळेला माझ्या घरात म्हटल्यावर सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात आणि आकाशलाही या बोलण्यामुळे खूपच आनंद झालेला असतो. आकाश विचार करतो की या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या कार्यात अडथळा, याचा अर्थ असं की भूमीला हे आपलं घर वाटतंय. नंतर वेदांगी म्हणते की भूमी सगळ्यांसमोर इन्सल्ट करायचा एकही चान्स सोडत नाही असं म्हणून ती तिला ओरडून दाखवते. त्यानंतर आता इथे मानसी ही गुरुजींना म्हणते की गुरुजी हे घ्या तबक आणि आता आरती करत असतात. त्याच वेळेला आरती झाल्यानंतर गुरुजींना आजी म्हणते की पूजा अगदी छान यथासांग पार पाडलेली आहे. आता गुरुजी येऊन तिथे बसतात आणि मानसी बाकीचं सगळं बघत असते. त्याच वेळेला अभिजित आणि बाकीचे मंडळी घरातले गप्पा मारत असतात. आकाश हा मानसीजवळ येतो आणि म्हणतो की मानसी मला जरा तुझ्याशी बोलायचं, एक मिनिट. बघितलंस मगाशी भूमी काय म्हणाली, माझ्या घरात या देवाकार्याच्या गोष्टीत अडथळा आलेला मला चालणार नाही. म्हणजे तू बघितलंस भूमीने या घराला स्वतःचं आपलं घर मांडलं आणि याचा अर्थ असाच आहे ना की लवकरच भूमीला सगळं काही आठवायला लागलं आहे आणि लवकरच भूमीला आमचा शुभविवाह पण आठवेल असं आकाश तिला बोलून दाखवतो. आणि त्यानंतर मग आता मानसी पुढे म्हणते की आता इथून पुढे जे काही करायचं आहे ते व्यवस्थित एकत्रच करायचं आहे. नंतर तो म्हणतो की आज बघ मी निर्वाणीचा घाव घालणार आहे, जे काही व्हायचं आहे ते होईल. भूमीला लवकरच स्वतःची स्मृती परत येईल, कारण आज जे काही मी वेदूबरोबर नाटक करणार आहे ना त्याच्यामुळे भूमीला सगळं आठवायला लागेल असं सगळं ती म्हणत असते. त्याच वेळेला आता गुरुजी आणि आजी गप्पा मारत असताना भूमी त्यांच्या गप्पा ऐकत असते. तर वेदांगी खूपच चिडलेली असते. ती चिडत चिडत भूमीच्या रूमकडे जात असते आणि म्हणते की या भूमीला ना मी आज बघणारच आहे, ही मला अशी कशी इन्सल्ट करू शकते. रागिनी येते आणि भूमीच्या तिथेच रूमच्या इथे वेदांगीच्या कानाखाली वाजवते आणि त्याच वेळेला कानाखाली वाजवल्यानंतर भूमी आतमध्ये विचार करत असते की मी हे काय केलं, मी तिच्यासोबत अशी का वागले. ती स्वतःच्या आईच्या फोटोजवळ जाते आणि म्हणते की आई, आज मी अशी का वागले असेल, वेदांगीला मी कोणत्या हक्काने म्हणाले की हे माझं घर आहे आणि असं करायचं नाही म्हणून. मला खरंच खूप वाईट वाटतंय. या सगळ्यांसमोर मी तिचं इतकं इन्सल्ट नको करायला हवं होतं. खरं तर या सगळ्यामुळे तिला खूप त्रास झाला असेल आणि मी तिला दुखावलं. तिला माहीत नसेल तर मी तिला नीट सांगितलंही असतं, पण नाही, मी तिला खूप बोलले आणि या सगळ्यामुळे मला खरंच खूप वाईट वाटतंय. कोणत्या हक्काने मी इथे अधिकार दाखवला? खरं तर मी या घरची मॅनेजर आहे, नोकर आहे मी या घरची, आणि ती या घरची कदाचित होणारी सून. मग मी तिला कोणत्या हक्काने बोलले असं सगळं भूमी तिच्याच आईला विचारू लागते आणि तिला खूपच वाईट वाटतं. त्यानंतर आता रागिनी वेदांगीवर ओरडत असते आणि म्हणते की काय चाललं आहे तुझं हे सगळं? अगं तुला काही कळतं का? तू पुढे पुढे काय करायला चालली होतीस आणि आता आता तू काय करायला चालली आहेस तर त्या भूमीला मारायला. कळतंय का तुझ्या डोक्यात जातंय का? या सगळ्याने ना तू स्वतःचंच महत्त्व हिरावून बसशील. अगं तू हे जे सगळं करतेस ना ते नीट प्रकारे केलं पाहिजेस तू, नाहीतर तुला माहिती आहे तू काय करतेस ते. तू त्या भूमीच्या मनातली आणि आकाशच्या मनातली गुडबुशची जागा हरवून बसशील. मला आणि स्वतःप्रमाणे तुला पण हे सगळं करायला लावशील. ती म्हणते मी मग काय करू, आणि ती रडायला लागते. त्याच वेळेला ती म्हणते की तू एक काम कर, तिची माफी माग. आता आकाश आजीकडे जातो आणि आजीला म्हणतो की आजी तुला माहिती नाही आहे आज काय झाले ते. अगं आज खूप मोठी गोष्ट झालेली आहे. आज भूमी स्वतः या घराला माझं घरचं म्हणाली आहे. याचा अर्थ लवकरच भूमी या स्व घराला स्वतःचं आपलं घर म्हणायला सुरुवात करत आहे. काही झालं तरीही भूमी आता लवकरात लवकर सगळं आठवेल असं आकाश तिला बोलू लागतो आणि ते दोघंही एकमेकांना टाळ्या वाजवू लागतात. आकाश म्हणतो की आज जे काही करायचं आहे ना ते आपण करूया आणि आज खूप मोठं प्लॅनिंग घडणार आहे, मी आणि वेदू त्याच्यासाठीच आता जातोय. तेव्हा आजी म्हणते की आकाश बाळा, जे काही करशील ते व्यवस्थित कर रे, कोणालाही त्रास होता कामा नये. नंतर आता आजीच्या डोळ्यात पाणी येतं. आजी म्हणते की बाळा आकाश आणि देवा हे सगळं व्यवस्थित होऊ दे, या दोन्ही पोरांचे संसार आता मार्गी लागू देत. भूमी बाहेर येते आणि त्याच वेळेला ती वेदांगीला बघून सॉरी म्हणते आणि त्याच वेळेला वेदांगी देखील तिला एकाच वेळेला सॉरी म्हणते. दोघी एकमेकींकडे बघत असतात. तेव्हा भूमी म्हणते, नाही गं, रिअली सॉरी, कारण मी तुला भरपूर काही बोलले, असं तुला बोलायला नको होतं मी. तेव्हाच आता वेदांगी म्हणत असते की मला कळतंय जे काही आहे ते, पण मी पण तुझ्याबरोबर असं करायला नको होतं. मी तिथे पूजा माहीत नसताना पुढे पुढे उगाचच केलं आणि तू जे करत होतीस त्याला नाव ठेवलं, म्हणून माझी पण तर चूक आहेच ना, असं म्हणून दोघीही आता चूक काढत असतात. त्याच वेळेला रागिनी म्हणते की एक काम करा, आता तुम्ही दोघींनी एकमेकांना मिठी मारा आणि माफ करून टाका. तितक्यातच आकाश येतो आणि म्हणतो की अरे वा वा, इथे तर भरत मिलाप चालू आहे आणि माझी मैत्रीण आणि माझं प्रेम दोघीही इतका मॅच्युअर्ड आहेत ना की ते सगळं अगदी सहजपणे व्यवस्थित करत आहेत. त्यावेळेला आता आकाश म्हणतो की सगळ्यांनी खाली चला, मी सगळ्यांसाठी ना एक मस्त सरप्राईज ठेवला आहे. आता ट्रूथ आणि डेअर असा गेम खेळला जात असतो. त्याच वेळेला आकाश म्हणतो की भूमी, आता तुझ्यावर पाळी आलेली आहे. तेव्हा भूमी म्हणते की मला माहिती नाही आहे हे सगळं कसं करायचं असतं ते. त्याच वेळेला मानसी म्हणते की अगं ताई, एकदम सोपं आहे, ट्रूथ आणि डेअर. ट्रूथ आलं आपल्या की आपण आपल्या बाबतीतली जी कोणी गोष्ट समोरून विचारेल ती खरी सांगायची किंवा डेअर कुठली तरी ॲक्शन किंवा काहीतरी करून दाखवायचं. त्याच वेळेला मग आता भूमी म्हणते की ट्रूथ माझ्यासाठी सोपं राहील, जे काही आहे ते खरं सांगण्यासाठी. त्याच वेळेला आता लगेच पुढे आकाश म्हणतो की ठीक आहे भूमी, मग ट्रूथ, मी तुला ट्रूथ काय आहे ते सांगतो. त्याच वेळेला आता आकाश तिला म्हणतो, भूमी तू आता डोळे मीट, म्हणजे तुला कळेल की तुझ्यासमोर कोण आहे ते. तुझी सगळ्यात आवडती किंवा प्रेमळ व्यक्ती तुला तुझ्यासमोर दिसेल. आता भूमी डोळे मिटते आणि त्याच वेळेला भूमीच्या समोर आकाश येऊ लागतो. तिच्याबरोबर पुरणपोळी करतानाचे क्षण, त्यानंतर जेव्हा भूमी खाली पडत असते त्याच वेळेला आकाश तिला सावरतो तो क्षण, त्यानंतर तिथे गुढीपाडव्याच्या दिवशी दोघांच्याही अंगावर पडलेलं ते भगवं वस्त्र, हे सगळे क्षण तिला आठवू लागतात आणि त्या आठवणीने तिच्या लक्षात येऊ लागतं की तिला आकाश हा खूपच आवडत आहे आणि आकाश हे सगळं अगदी उत्सुकतेने बघत असतो. भूमी पटकन डोळे उघडते तेव्हा तिच्यासमोर आकाशच असतो. सगळेजण विचारतात की समोर कोण होतं. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की इकडे आता आकाशवर ट्रूथ आलेली असते आणि सगळ्यांसमोर आता त्याला वेदांगी म्हणत असते की आत्तापर्यंत आयुष्यात तू सगळ्यात मोठी केलेली कमिटमेंट कोणती? तेव्हा तो म्हणतो की मी आतापर्यंत तरी कोणाला कमिटमेंट केलेली नाही, पण आत्ता करतोय ते म्हणजे की वेदांगी, माझं तुझ्यावर आणि तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे, तर पुढच्याच आठवड्यात आपण दोघे एकत्र साखरपुडा करूया, तू रेडी आहेस का? तेव्हा मग ती म्हणते की येस ऑफकोर्स मी रेडी आहे आणि ती त्याला मिठी मारते. त्याच वेळेला आता हे सगळं भूमी बघते आणि भूमीला हे सगळं बघून खूपच वाईट वाटू लागतो आणि तिला धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.